झाली बाळा तुझी? शंभो केला काय? शाळेत कोण जाणार, कोण जाणार, कोण जाणार?
हे बल्ला आला आम्हाला किंडो मध्ये.
बाप्पा.
आणि मऊकडे जायचं आज.
आता माऊची आठवण. तिचं पोटभर दूध वगैरे पेतीये, परत वेट पण वाढलेलं आहे. आता ते काही किती वाढलं काय वाढलं हे मी तुम्हाला सांगत बसणार नाही प्रत्येक वेळेस. तर इकडं आल्यानंतरच आपण तिचा एकदा वेट करूया आणि त्यावेळेस एकदाच मी तुमच्यासोबत शेअर करेल. परीला एक नवीन मैत्रीण झाली.
येऊ नको, येऊ नको.
त्या मैत्रिणीचं नाव काय बाळा तुझ्या?
तुझ्या दोन्ही मैत्रिणीचं नाव सांग.
हा
चल इथे.
हा, तुम्ही विचारत असाल की आज काय चालू आहे, काय चालू आहे, तर इकडे बघा, आज आहे नाग दिवाळी आणि आमच्या इथे चालू आहे पुरण करणं. परी आज काय माहिती तुला काय आज?
छोटी दिवाळी.
छोटी दिवाळी.
मग फटाके नाही फोडले?
फटाके नेले सगळे हृदयानं.
हाव का का
नेले.
तुला पाहिजे नाही का फटाके?
पाहिजे.
पाहिजे का?
आणू आम्ही.
तर आज नाग दिवाळी आहे, तर इथं चालू आहे बघा आमटी, पुरणपोळी.
मला ड्रेस काऊन आणलं बरं ड्रेस दाना ना.
काहून नाही आणला बरं? आणा ना तुम्ही आता ड्रेस.
उद्या आणू ना, उद्या आणू उद्या. अगं तुला घेऊन झाला का ना सोबत? तुझं माप थोडी माहिती मला. तुला कोणता ड्रेस आहे तुम्हाला माहिती आहे का? तू येशील ना सोबत? हा.
गाडीवर ना, स्कूटीवर मला नेशील ना?
हा.
पप्पा सांग आपण कुठे गेलतो, पप्पा सांग.
आपण कुठं गेलो?
आम्ही कुठे गेलतो दादा, आई, परी कुठे गेलती बँकेत?
ती मलाच विचारते मलाच. आईची लाडकी बहीण योजनेचे पैसे आले बघा, त्यामुळे आई लय खुश आहे. 7,500 आलेत आणि त्या पैशाचं काय केलं तीच तिला माहीत आता.
काय केलं म्हणजे?
काय केलं म्हणजे एवढं काय खुश व्हायचं त्यामध्ये?
दिले मानवऱ्याला. आता मला एक दिन मला.
सगळ्या जगालाच पैसे आले त्याचे.
गेले होते म्हणून आले भैया, म्हणून खुश वाटायला जरा.
काल आले बाबा. हे स्वयंपाक करत चालू आहे आणि इकडे रोहिणी बसलेली आहे. रोहिणी, तुझ्या कार्यक्रमात तारीख सांगितली का तू?
16 म्हटले बाबा.
16 म्हटले. मग फोटोशूट गिटोशूट काय आहे का नाही तुमचा?
आहे.
आहे का?
त्याचे मी फोटोशूट करायचं.
काय आहे? उघडून दाखव नाही.
परी कपाट लावून घे बाळा,
काय आहे?
लावून घे.
ते म्हणते करायचं काय माहित आता नंतर.
काय झालं?
तिला सिंदूर पाहिजे.
नाही बेटा, ते केमिकल असतं त्यामध्ये.
तिला वाटतं लिपस्टिकच ती.
लिपस्टिक द्यायची तुला आहे बाकी.
हे गेली मी. हा,
कोणती आहे ती?
ते आई देईल.
तिला कलरची पाहिजे.
हे घे कलरची.
हा हे घे
बस लिप बाम लावते ती.
अशी काय ही? हे काय आहे?
लिपस्टिक.
Lip balm.
पिऊ पण जरा परेशान करते कोमलला.
रातभर रडते म्हणे.
हां, परेशान करते दूधसाठी.
एवढं काय पोट मोठं आहे तिचं?
तसं नसतंय, प्रॉपर पाजत असतं. अजूनही प्रॉपर पाजत नसेल ना ती.
वरचं बी पाजणं चालू आहे.
हां, त्याच्यामुळे सर्दी होती ना तिला. तर पिऊचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, ती जी तिला वरचं दूध थोडं चालू केलेलं आहे, त्यामुळे तिला सर्दी वगैरे होती आहे आणि त्यामुळे जरा विषय होतो आहे तिचा. पण कळलं ना आपल्याला काय काय नाही. आणि कोमल कार्यक्रमाला येणार आहे, तर 16 तारखेला आपण डिसाईड केलेलं आहे. 16 तारखेला कदाचित कोमल येईल इकडे, अशी अपेक्षा ठेवूया. बाकी आज नैवेद्य कोणाला द्यायचा आहे?
देवाला.
नागदिवाळी आज मला माहीत होतं नागदिवाळी म्हणून. काय माझ्या पायावर का बरं उभं राहिली तू? हे भगवान.
मुंबईला कधी जायचं?
तेच ना, सोमवारी जाईन आता मी, रविवारी नाही सोमवारी. दुकानाचा माल पण आणायला जायचं आहे मित्रांनो.
हिला घेऊन जा.
कोणाला?
बाईला.
कशामुळं?
लय परेशान करते रे.
आई राहू दे ना जरा ती इथं. पाय पाय सगळं काढलं तिने.
ए बाहेर पाहिलं ना कोण्या पोरीचं, जसे केस बांधलेले ना तसेच दे म्हणते. आता ही आपण असा पदर खोसतो ना, ती म्हणते असा पदरच खोसून दे.
ठेवून दे बेटा, ठेवून दे, ती ठेवून दे, लिप देऊन टाकायला, नंतर लावायची आता. तर ती आता लहान असल्यामुळे थोडं परेशान करणारच आहे. तुम्ही निव्वळ म्हणता की तिने परेशानच नाही केलं पाहिजे, असं कसं होईल बरं? लेकरू आहे, देऊन टाक बेटा.
बाप.
किती काढलं ग बाहेर? हे असं परेशान करते ती.
लावून घ्या आता.
मला.
लाव ना.
तर चला आता मी काय करतो, मी आत्ताच आलो आहे बघा संभाजीनगरहून. मी तुम्हाला एक आवरून लगेच भेटतो. ओके चला. झाली बाळा तुझी शंभो केला काय? शाळेत कोण जाणार, कोण जाणार, कोण जाणार?
हे बल्ला आला आम्हाला किंडोजायमध्ये.
बाप्पा.
आणि मऊकड जायचं आज.
आम्हाला माफ करून द्यायचं.
आता माऊची आठवण कोण आली तुला?
आम्हाला नागरिक द्यायचं.
लग्नाला जायचं आम्हाला.
कोणाचं लग्न आहे?
कोणासोबत, कोणासोबत सांग ना.
लग्न कोणाचं बाळा? इकडे ये.
काकूच्या मैत्रिणीचं आहे.
काकूच्या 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 मुलाचं.
मग काकूसोबत चालली काय तू?
सांग ना पप्पाला.
तुम्ही चालले का लग्नाला? कुठे?
तिथेच आपल्या जालन्यात.
प्रमाद झालं तिथं.
ए परी इकडे एक मिनटं. मग इकडे घेऊन जातात काय सोबत?
पाठवत नाही तिला. परेशान करून ना, है ना.
काय माहित काय करते. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नाही राहू दे. परी इकडे एक मिनटं, एक मिनट इकडे ये.
सोबत तरी ये राहील ना.
बघावं लागेल.
थोडं. हा, तिथं तरी रमण मग थोडंफार.
किती वेळ जायचं तुम्हाला? किती वेळात वापस येसाल तुम्ही?
अरे लग्न लागून कॉफी यायचं आपल्याला.
ते रामाजवळ ठेवावं लागेल मग.
नाही तर मला जावं लागेल.
तुला बोललं असेल जा.
तुला पत्रिका आहे दादाले.
जा मग, या जाऊ. परील नका नेऊ फक्त लग्नाला.
का बरं?
पप्पाच्या वाट्याचं परीन, दादाच्या वाट्याचं मीन, रामाच्या वाट्याचं रोहिणी.
या तू.
परीला एक नवीन मैत्रीण झाली.
येऊ नको, येऊ नको.
त्या मैत्रिणीचं नाव काय बाळा तुझ्या?
तुझ्या दोन्ही मैत्रिणीचं नाव सांग.
हा
चल इथे.
हा, नाव काय आहे?
सांग ना, सांग.
माझ्या मैत्रिणीचं,
काय नाव आहे?
माझ्या मैत्रिणीचं शुभ्रा,
शुभ्रा,
अजून?
अंशिका.
अंशिका,
अंशिका आणि शुभ्रा दोघी जणी आहे का?
हा.
मग त्यांच्यासोबत खेळती का तू?
आणि आदू
हा.
तुला कोणती मैत्रीण आवडती?
शुभ्रा.
शुभ्रा आवडती? अंशिका नाही आवडत का?
नाही.
आणि छोटू दादा?
आवडतो.
छोटू दादा पण आवडतो बापा.
छोटू दादा कुठे आहे?
घरी आहे. छोटू दादा नळलं धपते बाप्पा.
बापा. तर <laughs> अशी आहे परी. जर आता त्रास द्यायला लागली, पण मैत्रिणी आल्यानंतर त्रास देत नाही.
एका जागेवर बसतात.
हां, खेळतात एका जागी बसून, पण कधी कधी अंगात येते आणि त्रास देते.
काऊन नाही बसला तुम्ही? ते
आता जरा व्यवस्थित आहे. आजीबाई कुठे गेली?
आंघोळीला.
आजीबाई तिकडे आंघोळीला गेली, तर आजीबाई इकडे आली असती. आता कार्यक्रमाची तयारी एवढी करायची आहे ना, तुम्हाला काय सांगू. ती गाडी अजून जागेवर हटली नाही. ते बघा, ते बघा, गाडी तिथे दिसते तुम्हाला.
हटणार आहे. उद्या काढतो म्हणून रविवारी.
हा ना, ती काढावं लागेल, खालचं साफ करावं लागेल, स्वच्छ करावं लागेल जरा, मंडप वगैरे टाकावं लागेल. तर तयारी काय माहिती, बघू आता काय करते.
मनीषा येत नाही म्हणते ना?
तर ते आत्ताच येऊन गेली ना. बाळा, हे बाळा, बाळा रे.
मम्मीला सांग लवकर ये म्हण ना.
मम्मी लवकर ये तू, मला भीती वाटली, तू कुठे आहे?
<laughs> पिऊला घेऊन ये म्हणा.
<laughs> लयच बोलायला लागले.
फिरकी नाही.
पिऊला का?
मी शाळेत घेऊन जाते म्हणा पिऊला.
पिऊला घेऊन यायचं का?
मी शाळेत घेऊन जाते, मग माझी मैत्रीण ही शाळेत घेऊन जाते. मग मी मला कळत घेऊन नाही जाते ती.
मैत्रीण आहे काय तुझी ती? बहीण आहे ना तुझी?
तिचं एवढं अवघड आहे ना, मला कचरा गाडी आली ना तिथं पण घेऊन जाय. ती कशामुळे आवडती का?
आणि पाय चालत नाही.
कचरा गाडी कशामुळे आवडते तुला?
आवडती ना.
कशामुळं?
कचरा गाडीची गाणी आवडतं, गाडी नाही आवडत.
काय कमाल या पोरीची, गाडी आवडती बाबा, कचरा गाडी, घंटा गाडी आवडायची गोष्ट आहे का? गाडी आली की मला घेऊन चला म्हणती.
विचार ना पप्पाला, माऊच्या घरी जाऊ का म्हणा लग्नाला, विचार.
माझं घर जाऊ काय मला?
नाही नाही नाही
जाऊ द्या ना.
जाऊ द्या ना.
नाही ग, घर कोण सांभाळेल मग आपलं?
माय आहे ना, आई आहे. तुझ्या मैत्रिणीला नेती का सोबत?
एक ती समोर येते, समोर.
सोमवारी येते. कोण?
माहिती समोर
सोबत येते मैत्री.
तर <laughs> असा काही विषय आहे. आणि आता पिऊ जरा व्यवस्थित आहे. तुम्ही बरेच लोक क्वेश्चन करता की पिऊ कशी आहे कशी आहे. तर कदाचित आता पिऊ स्टेबल झालेली आहे, पण जरा रडती आहे अजूनही. आता ते रडणं कधी कमी होईल ते माहीत नाही आम्हाला. तिचं पोटभर दूध वगैरे पिती आहे, परत वेट पण वाढलेलं आहे. आता ते काही किती वाढलं काय वाढलं हे मी तुम्हाला सांगत बसणार नाही प्रत्येक वेळेस. तर इकडं आल्यानंतरच आपण तिचा एकदा वेट करूया आणि त्यावेळेस एकदाच मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर कोमल जे आहे 14, 15 तारखेला येईल कदाचित. आजची तारीख आहे 7 आहे ना, अजून 8 दिवसानं येईल. 8 दिवस तिला आराम करू द्या तिकडे. आणि इकडं आल्यानंतर जरा दवाखाना वगैरे एकदा परत एकदा बघावं लागेल कदाचित पिऊचा. आणि बघूया काय होते. तर तिला काय काही लेकरं जास्त रडतात ना,
एकदा काय करू आपण साई हॉस्पिटलला दाखवू.
बघू ना आता
हम्म?
काय होतंय काय नाही, नाही का.
अहो तुम्ही काय करते?
परी जिथं दाखवलं होतं ना त्याच दवाखान्यामध्ये दाखवणार आहोत.
अहो पाणीपुरी, अहो पाणीपुरी द्या ना एक.
पाणीपुरी मागायला लागली
आम्हाला उद्या कुठे जायचं? मोती बागा.
मला पाणीपुरी खायला.
हा.
आपण दोघे दोघे पाणीपुरी खाऊ.
पैसे पप्पा कोण देऊ?
हा.
हा.
ती. तिला माहिती का दिवसातून एका 10 वेळा मम्मीची आठवण येते, पण आता कमी झाली जरा.
तर आम्ही टाळतो.
हां आहे ना बाळा, आता नाही येत ना मम्मीची आठवण?
येते.
येते.
येते. मम्मीला आणायला जायचं काय?
हा.
हा जातो.
आणि तिचा बड्डे यायला माहिती का मित्रांनो ना, तुला बड्डेला काय पाहिजे सांग मला. ती दररोज सकाळी उठती म्हणते पप्पा आज माझा बड्डे.
आई भूत, आई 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 भूत,
आई भूत.
आई आई
मी आणू का तुला गिफ्ट? आणू का मी तुला
आई भूत.
आयफोन?
बाप्पा
आई भूत आई भूत म्हणाली नंतर आलं
आयफोन म्हणते ती. आयफोन आयफोन कोण देईन तुला?
माझे बाबा दी.
आई भूत.
बाप्पा लय मोठी अपेक्षा आहे बाई तुझी.
बघ ना इकडे बघ ना, मामाला काय, मामा कोण काय घेते बा? सुधू मामा कोण काय घेते?
सांग.
चॉकलेट.
फक्त
हा याच्यात ते याच्या याच्याकडे आपण चॉकलेट हे कानू.
चॉकलेट.
असं काय करायचं?
<laughs> चला परीचा बड्डे येणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये, अजून 2 महिने बाकी आहे.
आणि सानवीला सांग ना, सानवी सानवी सांग ना माझ्या बर्थडे ये म्हणून.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, 3 महिने बाकी आहे.
तिकडे
तिकडे काय घेऊन चालली मला?
काहीतरी दाखवते ती.
काय ग
आम्ही बर्थडे करत आहे.
बड्डे करायचा तिकडे घेऊन गेले. दाखव काय दाखवली.
बर्थडे ना इथं बर्थडे द्या.
हा बर्थडे चला.
काय दाखवली तू?
बर्थडे.
बड्डे दाखवली का? चला चला, जाऊ कमी आता दुकानामध्ये.
आम्हाला बर्थडे का?
हां, असंच डोकं लावत राहणार आहे. चला, मी जातोय दुकानामध्ये.
आम्हाला बड्डे आणा, आम्हाला केक आणा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.